शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत यावर्षी कापसाच्या कोणत्या कोणत्या नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, नवीन बियाणं आलेले आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, मी जे व्हरायटी सांगणार आहे तर ते अतिशय जबरदस्त आहेत, इतर वाहनांच्या तुलनेत आपल्याला चांगलं उत्पादन कदाचित देऊन जाऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी लॉन्च झालेलं आहे तर ते म्हणजे US agree seeds कंपनीचं 704. मित्रांनो, टपोरं बोंड आहे आणि एकंदरीत आपल्याला मोठं बोंड, 5 पाकळ्याचं बोंड, वजनाचं बोंडाचं वजन जास्त असलेलं आपल्याला या वाहनास तिथं पाहायला मिळेल आणि निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये तिथं भर असलेली पाहायला मिळणार आहे. काळ्या जमिनीमध्ये आपल्याला या वाहनाची तिथं लागवड करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, जे आपलं नाथ सीड्स कंपनीचं आपल्याला Y1 433 या नावाचं सुद्धा एक वाण तिथं उपलब्ध झालेलं आहे. तर हे वाणसुद्धा आपल्याला इतर वाणांच्या तुलनेत जास्तीत जास्त बोंड या बियाण्याला तिथं लागत आहेत आणि एकंदरीत आपण 15 क्विंटलपर्यंत या वाणाची लागवड करून आपण उत्पादन घेऊ शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे भरपूर सारे शेतकरी लावत नाही आहेत, परंतु 4-5 वर्ष झालेले आहेत. राशी सीड्स कंपनीचं आपल्याला राशी 779 हे वाण आपल्याला तिथं चांगलं असल्याचं पाहायला मिळतंय. जे इतर वाणांच्या तुलनेत मला असं जाणवलं की या वाणाला आपल्याला तिथं जास्तीत जास्त बोंडांची संख्या लागलेली तिथं पाहायला मिळत आहे आणि एकंदरीत 20 क्विंटलपर्यंत आपण या वाणाची लागवड करून तिथं उत्पादन घेऊ शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, दप्तरी सीड्स नामांकित गेल्या 2-3 वर्षापासून ट्रेंडिंगला आहे. दप्तरी सीड्स कंपनीचं 2233 या नावाचं वाणसुद्धा आपल्याला दुकानामध्ये आलेलं पाहायला मिळतंय. दप्तरी 2233 हे वाणसुद्धा आपल्याला बिग बॉल सेगमेंटमधलं म्हणजे टपोरं बोंड असल्याचं वाण आहे आणि निश्चितच तुम्ही या वाणाचीसुद्धा तिथं लागवड करू शकता यावर्षी. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबतच आपल्याला श्री साई भव्य सीड्स कंपनीचं सुपर टार्गेट. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या वाणाची तिथं ट्रायल प्लॉट घेतले होते, ट्रायल म्हणून या वाणाची एक एक बॅग लावली होती, परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा अनुभव या वाणासंदर्भात तिथं चांगला आहे. याचंसुद्धा मोठं टपोरं बोंड आहे आणि खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना तिथं 15-14 क्विंटलपर्यंत प्रति एकरातून उत्पन्न मिळवून दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या नजरेत नवीन आलेलं वाण कोणतं आहे खाली कमेंट करून सांगा, त्याचं उत्पादन किती निघलंय ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्यासारख्या इतर जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.